अमळनेर तालुक्यात पुन्हा पावसाने जवखेडा आंचलवाडी शिवारात थैमान घातले. कित्येक एकर शेती वाहून गेली आहे. नाले तुडुंब भरून वाहू लागले तर विहिरी जमीन पातळीवर भरल्या होत्या. सत्तावीस जून रोजी सायंकाळी अमळनेर तालुक्याच्या पश्चिमेला असलेली जवखेडा आंचलवाडी या गावात अतिवृष्टी झाली. जवखेडा येथे ग्रामपंचायत जवळ गाव दरवाजाच्या बाहेर नाल्यावर असलेल्या पुलावरून पाणी वाहत असल्याने गावात प्रवेश करणे अवघड होते. पेरणी होऊन पिके उगवली होती, मात्र अतिवृष्टीने पिके तर काही शेतातली माती देखील वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आठ दिवसांपूर्वी लोंढवे, निसर्डी, खडके, वाघोदे भागात जशी अतिवृष्टी झाली तशीच अतिवृष्टी जवखेड्याला झाली. मात्र जवखेड्याचे महसूल मंडळ वावडे असून त्या ठिकाणी पर्जन्यमापक यंत्रणा असल्याने तेथे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. महावेद आणि महसुलाच्या यंत्रणेत देखील मोठी तफावत आढळून आली आहे. तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी जवखेडे येथे पंचनाम्यासाठी पथक पाठवले होते. तलाठी स्वप्नील कुलकर्णी, कृषी सहाय्यक दीपाली सोनवणे, ग्रामसेवक नायदे यांनी संयुक्तरित्या प्राथमिक पंचनामा केला. सुनील गुलाबराव पाटील, राजेंद्र भटा पाटील, रमेश भुरा पाटील यांचे जास्त प्रमाणात नुकसान झाले आहे. दुसऱ्या दिवशी देखील शेतांमध्ये पाणी साचलेले होते. यावेळी उपसरपंच जिजाबराव पाटील, माजी सरपंच नेताजी पाटील, प्रशांत पाटील, कोतवाल दिलीप पाटील, मयूर गोसावी, ज्ञानेश्वर पाटील, भूषण जैन उपस्थित होते. सत्तावीस जून रोजी अमळनेर मंडळात छत्तीस मिलीमीटर, शिरूर मंडळात चौतीस मिलीमीटर, पातोंडा मंडळात एकवीस मिलीमीटर, मारवड मंडळात सोळा, नगाव दहा, अमळगाव पंचवीस, भरवस छत्तीस, वावडे चाळीस मिलीमीटर असा पाऊस पडला आहे. अठ्ठावीस जूनपर्यंत तालुक्यात एकशे एकोणनव्वद पूर्णांक एकावन्न मिलीमीटर पाऊस होऊन गेला आहे. रोटरी क्लब अमळनेर व ग्रामीण रुग्णालय अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण रुग्णालयात गुरुवारी कुपोषित बालकांचे शिबिर आयोजित करण्यात आले. रोटरी क्लब अमळनेरकडून प्रोटीन किटचे तीस डबे वाटप करण्यात आले. तसेच वैद्यकीय अधीक्षक doctor Pranjali Patil, doctor P K Tambe यांच्या उपस्थितीत बालरोग तज्ज्ञ तथा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जी एम पाटील यांनी कुपोषित बालकांची आरोग्य तपासणी केली. त्यात बालकांची रक्ताची चाचणी, एक्स रे संदर्भ सेवा व सुविधा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमात रोटरीचे नूतन अध्यक्ष तहा बुकवाला, डॉक्टर दिलीप भावसार, प्रदीप पारख, प्रतीक जैन, देवेंद्र कोठारी उपस्थित होते. शासकीय ज्वारी खरेदीला गोदाम उपलब्ध नसल्याने पुन्हा खोडा बसला असून दोन दिवसांपासून ज्वारी खरेदी बंद झाली आहे. आतापर्यंत त्रेसष्ट शेतकऱ्यांची दोन हजार आठशे क्विंटल ज्वारी खरेदी करण्यात आली आहे. शासनाने उशिराने ज्वारी खरेदीचे आदेश दिल्यानंतर अमळनेर तालुक्यात गोदाम उपलब्ध नसल्याने खरेदीला उशीर झाला होता.
मार्केटिंग फेडरेशनचे गोदाम उपलब्ध आहेत, मात्र त्यांची सुमारे पंधरा लाख रुपये गोदाम भाड्याच्या रूपाने महसूल विभागाकडे थकबाकी असल्याने त्यांनी गोदाम उपलब्ध करून देण्यास नकार दिला. तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी शेतकी संघाचे गोदाम उपलब्ध करून दिल्याने खरेदी सुरू झाली. सुरुवातीला अमळनेर तालुक्यासाठी फक्त दोन हजार सहाशे क्विंटलचे उद्दिष्ट आल्याने शेतकी संघाचे गोदाम पुरेसे होते. नंतर शासनाने आणखी पाच हजार क्विंटल ज्वारी खरेदीचे उद्दिष्ट वाढवून दिल्याने तालुक्यात अठ्ठावीसशे क्विंटलची खरेदी होताच गोदाम फुल भरले. माल ठेवायला जागा नसल्याने दोन दिवसांपासून शासकीय ज्वारी खरेदी थांबवण्यात आली आहे. आणखी सुमारे साडेतीनशे शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तालुक्यात पावसाने चांगला जोर धरल्याने माल ठेवायला जागा नाही आणि खरेदी बंद अशा कात्रीत शेतकरी सापडला आहे. यंदा निसर्ग शेतकऱ्यांवर कोपला होता आणि इकडे शासन शेतकऱ्यांची थट्टा करीत आहे. तहसीलदारांनी मार्केटिंग फेडरेशनकडे गोदामाची मागणी केली आहे. मार्केटिंग फेडरेशनने वरिष्ठांकडे मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवला आहे. अद्याप मंजुरी आलेली नाही, असे जिल्हा मार्केटिंग अधिकारी जे एन मगरे यांनी सांगितले. वनक्षेत्रात बकऱ्या का चारतो असे विचारण्याचा राग आल्याने दोघांनी वनमजुराला मारहाण केल्याच्या घटना जानवे भागात घडली आहे. जानवे महिंदळे भागात वन विभागाने नवीन झाडे लावली असून सत्तावीस जून रोजी कायम वनमजूर म्हणून कार्यरत असलेले पुंजू वेडू निकम हे गस्त घालीत असताना त्यांना अमोल सुनील भिल हा बकऱ्या चारत होता. त्यास निकम यांनी ही जागा वनविभागाची असून येथे बकऱ्या चारू नको, बकऱ्या काढून घे, मात्र त्याचा राग आल्याने सुनील व त्याचा भाऊ यांनी शिवीगाळ आणि काठीने मारहाण केली. निकम यांनी अमळनेर पोलिसात तक्रार दिली असून दोघांविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे हे करीत आहेत. अमळनेरहून शिंदखेडाकडे कारने जात असताना चालकास शिंका आल्याने त्याचा वाहनावरील ताबा सुटून कार झाडावर आदळल्याने एकाच कुटुंबातील चार जण जखमी झाल्याची घटना सत्तावीस जून रोजी दुपारच्या सुमारास एकलहरे गावाजवळ घडली. पारस गोल्ड सराफी पेढीचे मालक संदीप थोरात हे खाजगी कामानिमित्त मांझा कारने पत्नी, आई व वहिनीसह शिंदखेडाला जात असताना एकलहरे गाव सोडल्यानंतर वळणावर त्यांना अचानक शिंका आल्याने त्यांचा वाहनावरील ताबा सुटून लिंबाच्या झाडावर गाडी जोरदार धडकली. या अपघातात गाडीचा पुढील भाग संपूर्ण चक्काचूर होऊन संदीप थोरात यांना किरकोळ मार बसला. मात्र त्यांच्या आईला गुडघ्याला जबर मार बसून पत्नीचा हात तर वहिनीचा पाय फ्रॅक्चर झाला. घटनेनंतर आईला नाशिक येथे हलवण्यात आले, तर उर्वरित तिघांवरती अमळनेर येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर गाडीची एकंदरीत परिस्थिती पाहता मोठा अनर्थ टळल्याचे बोलले जात आहे.